हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? मजेत आहेत ना? मजेतच राहा. मी Anita Hatwate माझ्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला आनंदी आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते. आमच्याकडं असे सूर्यनारायणचं सूर्यनारायण काढायचं असतं रविवारी. नाही का तुम्हाला दाखवते काय काय असतं सूर्यनारायण काढायसाठी, त्यांच्यासाठी पूजेला कुठले कुठले साहित्य असते, काय काय असतं ते दाखवते तुम्हाला. कंटिन्यू कंटिन्यू बघत राहा ब्लॉग. हे बघ, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य असतो पहिल्यांदा आणि वस्त्रमाळ करायची, हरभरे, बोरं, गाजर, तीळ, तांदूळ, वाटाणे, वालाच्या शेंगा, आपल्याकडे जे जे घरी आहे का ते ते आपण ठेवायचं असतं देवाच्या पूजेसाठी. असं आम्ही सूर्यनारायण काढला, त्याची पूजा केली. रविवारचा उपवास होता मला. रविवारी ही अशी आमच्याकडे पुसाच्या महिन्यात पूजा करतात. कुणाकुणाकडे करतात अशी सूर्यनारायणाची पूजा ते कमेंट करून सांगा. मस्त दिवा वगैरे अगरबत्ती वगैरे लावून धूप दीप लावून मस्त फुलांची रांगोळी काढली, सूर्यनारायण काढला. सूर्यनारायणची कहाणी वाचायची असती. आम्ही गावाकडे पहिलं ना सगळे एकत्र बसायचे, तीन तीळ तीळ तांदूळ घेऊन अशी सूर्यनारायणाची आदित्य रानबाईची कहाणी ऐकायचो आम्ही आईसोबत, चुलतीसोबत, आजी, आम्ही सर्व एकत्र बसायचो. नंतर ती कहाणी एकजण सांगायचं, सगळ्यांनी ते तीन तीळ तीन तांदूळ हळदी कुंकू हातात घेऊन कहाणी ऐकल्याच्या ऐकून झाल्याच्या नंतर सूर्यनारायणच्या वरती असं टाकायचं असतं. आणि ती आदित्य रानबाईची कहाणी जे ऐकेल ते खरंच सुखी होतं आणि ती स सर्वांनी ऐकलीच पाहिजे. दर रविवारी ही कहाणी ऐकून नंतर पाणी प्यायचं असतं, असे नियम आहेत. नंतर केली मी मेथीची भाजी निवडून घेतली, सुकली होती थोडीशी, मला करायची होती कस्तुरी मेथी. दाखवते तुम्हाला कसं कसं केले. या बाकी सगळी सकाळी सकाळी तीन चार गड्ड्या होत्या, सगळ्या निवडून घेतल्या, धुवून घेतल्या मस्तपैकी छान पाण्याने, दोन तीन पाण्याने मेथी धुवून घेतली. नंतर मस्त असं टावेल टाकून उन्हाला वाळायला टाकली. असे दोन तीन दिवस वाळून द्यायची मेथी, कस्तुरी मेथी आपली मेथीची भाजी असती का ती दोन तीन दिवस अशी वाळून घ्यायची. मस्त धुवून काढली होती बघा पाण्याने. नंतर मग वाळल्याच्या नंतर दोन ते ऊन कमीच होतं यावेळेस, जास्त ऊनच नव्हतं, आभाळ येत होतं, त्याच्यामुळे एवढे लवकर नाही वाळली, तीन चार दिवस लागले तिला वाळायला. आणि वरती टेरेसवर टाकलीच नाही मी, गॅलरीमध्ये टाकली. वरती खूप धूळ येते ना, त्याच्यामुळं म्हणलं इथंच सुकेल चांगले, नाही का एक दिवस जास्त लागेल पण बरं इथंच गॅलरीमध्येच. वरती खूपच ऊन आहे पण धूळ जास्त आहे. शेजारी सगळीकडे आमच्याकडे बांधकाम वगैरे चालू, त्याची धूळ उडून येते आणि वल्ले असल्यामुळे त्याच्यावर जाऊन बसेल सगळी, त्याच्यामुळे वरती नाही टाकली. बघा अशी कस्तुरी मेथी तयार करायची, वर्षभर टिकती, एका भरणीत वगैरे भरून ठेवायची. बघा सुकली दुसऱ्या दिवस आहे, दुसऱ्या दिवशीचा ब्लॉग काढला. ही अशी आमची गॅलरी, गॅलरीमध्ये टाकली सुकायला.
तुम्ही एकदा करून बघा कस्तुरी मेथी. आपण विकत आणतो दहा रुपयाला पॉकेटमध्ये किती किती आहे. माझ्याकडची संपली होती म्हणून मी खाली किराणा दुकानातून दहा रुपयाचं एक पॉकेट घेऊन
सर करते.
आले. त्याच्यात किती छोटे थोडीच येते, दाखवते तुम्हाला, आहे व्हिडिओ काढलेला. नंतर हे असे आणले आम हे काय म्हणतात ह्याला, अक्रोड. अक्रोड आणले थंडीचे मुलांना खाण्यासाठी. प्रज्वल तर खातच नाही, लयच आगाव झालाय तो, म्हणतो मला नाही खायचं आहे. थोडी चव वेगळी लागते ना अक्रोडची. ओमकार खातो एक, तर प्रज्वल नको म्हणतो. मुलांना चांगले असे थंडीत दिलेले आणि डोक्यात म्हणजे अभ्यास राहण्यासाठी, हुशार होण्यासाठी पण अक्रोडाचे भरपूर फायदे आहेत. अंगठी, बांगड्या बांगड्या पण आहेत, मी पण दाखवायचे विसरूनच गेले. छान बनवतात, मी पण टाकले एक बनवायला त्यांच्याकडे. नंतर आम्ही गेलो होतो बाहेर हॉस्पिटलमध्ये, पण येताना प्रज्वल घरी राहिला होता ना, मग त्याला काय आणायचं म्हणून विचारलं तर तो मला काय आण काहीतरी बेकरीमधून. मग नंतर बेकरीमध्ये गेलो, नंतर तिथं सगळं भेटतं, टोस्ट वगैरे, बिस्किटे वेगवेगळे व्हरायटीचे भेटतात, केक वगैरे सगळं भेटतं तिथं. मग तिथून खूप लांब आहे आमच्यापासून बेकरी, जवळपास नाही. मग येता येता सगळ्या प्रकारचे व्हरायटीज बिस्किटं वगैरे घेऊन आलो तसं प्रज्वलसाठी. आल्याच्या नंतर बसला, या दहा वाजले होते आम्हाला यायला. नंतर बसला एक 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 वस्तू काढत. असा चिवडा आणला कधीतरी डब्यात थोडासा, नाही का, मुलांना भाजी पोळीचा कंटाळा आला तर थोडासा चिवडा वगैरे देऊ शकतो डब्याला, किंवा आल्याच्या नंतर खातात. हे बघा, नंतर घेतली होती बॉटल आम्ही आणि वाटाणे पिऊन टाकली आणि तशीच राहिली ती बॅगमध्ये, ती पण दाखवायला लागला असा प्रज्वल आहे. हे केकचा बॉक्सच आणला नाही का, कप केक. त्याला असं काय आणलं की खूपच म्हणजे सगळे कामं सोडून त्याचा अभ्यास सोडून बसला एक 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 वस्तू. ओंकारला काय तेवढंच पाहिजे, तो पण बसला त्याचा हेडिओ काढत. ते दाखवलं त्यांनी चिंचा आणि गुळाची चटणी, छान आहे आंबट असे मस्तपैकी तोंड लावायला चांगली, जेवताना थोडीशी घेतली तर. हे काय काय बिस्किटचे पुडे सगळ्या व्हरायटीचे एक एक बिस्किट आणलं, त्याला जे आवडतं ते खा म्हणलं तू. पण त्यांनी काय खाल्लं आधी कॅडबरी, कॅडबरी पण होते. असे ब्रेडचं पॉकेट आणलं, गव्हाचं ब्रेड म्हणलं सकाळी सकाळी मुलांना खायला ठीक आहे, पॅटीस वगैरे करायला छान आहे ते गव्हाचं, मैद्याचं नको वाटतंय. असं चिवडा पण आणला, शेव आणली, सगळंच एक एक वस्तू काढत दाखवत बसलाय, चाललाय टाइमपास.
आता झोपायचा टाईम झाला होता आणि त्याला ड त्याला जेवायला ठेवलं होतं आम्ही. मी झाकून ठेवलं होतं इथं सोप्यावर आणून. म्हणलं तू आम्ही गेल्याच्या नंतर जेवण कर. मग तो गेले, आम्ही मी असताना तर कधी जेवत नाही, नखरे करतो. आम्ही गेलो आणि बाहेर तर सगळे भाजी संपली, पोळी संपली, भात तेवढा राहिला होता, बाकी सगळं खाऊन टाकलं. आणि घरी कोण असलं की नखरे करायचे, मला हे नको ते नको, जे असेल ते पनीरची भाजी चपाती त्यांनी सगळी फिनिश केली, दुसरं नाही घेतलं, जेवढं ठेवलं तेवढंच खाल्लं पण खाल्लं. तो म्हणला जा मी राहतो घरी एकटाच. म्हणलं कसं काय कुठून दिवस उगला काय माहिती, एकटा घरी राहतो. आणि ओंकारला पण घेऊन जा म्हणला तो सोबत. पण ओंकार होता दुकानात, त्याच्यामुळं आम्ही आमचं गेलो. आणि खूप लांब जायचं होतं हॉस्पिटलमध्ये, त्याच्यामुळे म्हणलं नको, थंडी पण होती, म्हणलं बसतोय घरी तर बस म्हणलं. मग हे असे बिस्किटचे पुडे हे सगळं साहित्य आणलं आणि त्याच्यातच खुश. खेळणे वगैरे काय नव्हतं, खाण्या खायलाच आणलं. खेळणे काय घरातच पडून राहतात, हे तरी आपल्या पोटात जाते मुलांच्या, नाही का. बसलाय बाजार मांडून, बाहेर दुकान टाकून बसलाय सगळीकडून साईडला घेऊन सगळं एक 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 वस्तू. ओंकारला कशाला हात लावून द्याय नाही. मग रसमलाई पण आणली, आता त्याला खूप आवडती रसमलाई, म्हणलं ती पण द्या. अशी एकशे वीस रुपये पावशेर आहे, खूप महाग आहे ही. दुकानदारच झाला किराणा दुकानदार. आता झोपायचा टाईम झाला, सकाळीच लवकर उठावं लागतं स्कूलसाठी, सहालाच त्याला उठून बसावं लागतं, सातला बस येते, एक तास आधी उठवावं लागतं, तेव्हा क कसे तरी कामं उरकतात त्याचे सगळे, आंघोळ वगैरे, ब्रश, दूध पिऊन जातोय बघ, नाश्ता वगैरे काय करत नाही, सकाळी सकाळी दूधच पिऊन जातोय. सातलाच बस येते, सात वाजता कोण काय खावं वाटत नाही असं नाही का, दूध पिऊन जातो तेवढा. बाकीचे मुलं खातात थोडेसे लाडू बिडू, हे तर लाडू केले ते पण खात नाही, खारी खोबऱ्याचे लाडू करून ठेवले तर ओंकारच एकटा खातो, त्याचे पप्पा पण नाहीत खात आणि प्रज्वल पण नाही खात. ह्याला असं पनीरची भाजी बाहेरचे पाहिजेत. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.